कोई गुम हो जाता है जैसे किस बात की देर फिर तू लगाए है खुद को, अब रोकूं मैं कैसे। मीठे से पानी का जो साफ झरना है उससे पिलाऊं प्यार तुझे। झीलें ये नदियां ये बर्फों के टीले, लाके सब दे दूं मैं यार तुझे।
कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक व्यक्तीला कोणता ना कोणता व्यक्ती नाहीतर कोणती तरी व्यक्ती ही मोठ्या प्रमाणात आवडत असते. त्या समोरच्या व्यक्तीबद्दल त्याच्याबद्दल एक आकर्षक निर्माण झालेलं असतं. ते समोरची व्यक्ती ही मोठ्या प्रमाणात आपल्याला आवडू लागते. मग ती व्यक्ती कुठल्याही याची का असेना, म्हणजे खेळाडू असेल, अभिनेत्री असेल, राजकारणी असेल किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल, तिच्या कार्याबद्दल एक आवड निर्माण होते आणि ती व्यक्ती आपल्याला मोठ्या प्रमाणात आवडू लागते. आता एक व्यक्ती एका व्यक्तीला आवडणं ही त्याची क्रश असते, त्याची आवड असते. आता क्रश म्हणजे आवडीचा व्यक्ती किंवा एखादा व्यक्ती मोठ्या प्रमाणात आवडतो, आकर्षित करतो, त्याला इंग्लिशमध्ये क्रश असं म्हणतात. आता आजकालचे तरुण अशा पद्धतीचा शब्द मोठ्या प्रमाणात वापरतात. मग अशाच पद्धतीची एक क्रश असणारी अभिनेत्री, ती फक्त दहा पाच लोकांची किंवा एका राज्याची क्रश नाही आहे, तर ती संपूर्ण इंडियाची क्रश आहे. तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं तर इंडियन क्रश जर सर्च केलं तर त्यामध्ये नाव येतं ती म्हणजे साऊथची अभिनेत्री रश्मिका मंदाना हिचं. आता रश्मिका मंदाना हिनं तिच्या कारकिर्दीला सुरुवात नेमकी कशी केली आणि ती एवढ्या मोठ्या लेवलला अभिनेत्री कशी झाली हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याची माहिती तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. तर रश्मिका मंदाना हिनं आत्तापर्यंत कोणकोणत्या चित्रपटामध्ये काम केलं, तिचं जन्मगाव कोणतं आहे, ती चित्रपटसृष्टीमध्ये कशी आली आणि तिनं आत्तापर्यंत कोणाकोणासोबत कशा पद्धतीनं रिलेशनशिपमध्ये राहिली हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. रश्मिका मंदाना रश्मिका मंदाना हिचा जन्म पाच एप्रिल एकोणीसशे शहाण्णवला कर्नाटकमधील कोडगू जिल्ह्यामध्ये झाला. रश्मिका मंदाना हिचे वडील जे आहेत ते एक बिझनेसमन आहेत आणि त्यांचं नाव मदन मंदाना असं आहे. तर त्यांची जी आई आहे रश्मिका मंदाना यांची, हिचं नाव आहे सुमन मंदाना. या हाऊस वाय वाईफ आहेत, ते घरगुती घरातले सगळे कामं करतात, त्या कुठलाही व्यापार किंवा कुठेही काम करत नाहीत. आता रश्मिका मंदानाला एक छोटी बहीणसुद्धा आहे आणि तिचं नाव सीमन मंदाना अशा पद्धतीचं आहे. आता रश्मिका मंदाना तिचं हिचं तिचं शालेय शिक्षण याच जिल्ह्यामधून कर्नाटकमधल्या पूर्ण केलं. दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यानंतर तिनं आर्ट कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि तिची जी कला आहे ती कॉलेजच्या कार्यक्रमामध्ये सादर केली. स्नेह संमेलनामध्ये तिचं दाखवत गेली आणि तिला मॉडेलिंग क्षेत्रामध्ये काम करण्याची आवड मोठ्या प्रमाणात निर्माण झाली, कारण की दिसायलाही सुंदर होती, अभिनयही चांगला होता आणि तिची जी स्माईल आहे ती प्रत्येकाला आवडू लागायची, कारण की ती त्या पद्धतीची स्माईल देत होती. आता रश्मिका मंदाना हिनं मॉडेलिंग क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलेलं होतं. मॉडेलिंग क्षेत्रामध्ये काम करत असतानाच तिची ओळख दोन हजार चौदामध्ये एका व्यक्तीबरोबर झाली आणि त्या व्यक्तीनं तिला थेट क्लीन अँड केअर कंपनीचा जो शॅम्पू आहे त्याच्यामध्ये ॲड करण्याची संधी रश्मिका मंदानाला मिळाली. आता ॲड करण्याची संधी मिळाली आणि रश्मिका मंदाना त्या ॲडमध्ये एवढी सुंदर दिसली की त्या कंपनीनं रश्मिका मंदानाला त्या कंपनीचं ब्रँड अँबॅसिडर म्हणूनच घोषित केलं, ब्रँड अँबॅसिडर केलं. आता रश्मिका मंदाना हिच्या आयुष्यामधलं सगळ्यात मोठं हे पाऊल होतं, सगळ्यात मोठं हे यश तिला मिळालं होतं. मग आता ती या ॲडबरोबरच चित्रपटामध्ये सुद्धा वळू लागली. दोन हजार पंधरामध्ये तिनं Kirik Party picture Kirik Party नावाचा एक पिक्चर आला होता, फिल्म आली होती. त्या फिल्ममध्ये रश्मिका मंदानाला काम मिळालं आणि या चित्रपटामधून रश्मिका मंदानानं तिचं अभिनय हे दमदारपणे दाखवून दिला. आता हा जो चित्रपट होता तो कन्नड भाषेमध्ये होता आणि या भाषेमध्ये तिचा जो सोबत हिरो होता त्याचं नाव होतं रक्षित शेट्टी. आता रक्षित शेट्टीसोबत तिनं काम करायला सुरुवात केली आणि दमदार एंट्री तिनं या पिक्चरमधून दाखवून दिली. दोन हजार अठरामध्ये तिचा दुसरा एक चित्रपट आला, त्याचं नाव होतं गीता गोविंदम. आता गीता गोविंदम या चित्रपटामधूनच रश्मिका मंदाना ही सक्सेसफुल अभिनेत्री ठरली. या अगोदरसुद्धा रश्मिका मंदानानं तीन चित्रपट केले होते आणि ते तीनही चित्रपट सुपरहिट ठरले होते. या तीन चित्रपटानंतर तिला या गीता गोविंदम नावाचा चित्रपट मिळाला होता आणि हिच्यासोबत विजय देवरकोंडा नावाचा अभिनेता होता आणि या दोघांनी या चित्रपटाला एक मोठ्या लेवलवर नेऊन पोहोचवलं. पाच कोटीमध्ये तयार झालेला चित्रपट होता, पण मात्र एकशे तीस कोटी रुपयाची कमाई या गीता गोविंदम चित्रपटाने केलेली होती. आणि या चित्रपटामधून रश्मिका मंदानाची ओळख ही आता फक्त साऊथच्या चित्रपटामध्ये झालेली नसून बॉलिवूडमध्ये सुद्धा झाली होती, संपूर्ण इंडियामध्ये झाली होती आणि रश्मिका मंदानाची ओळख इथूनच वाढलेली होती. आता रश्मिका मंदाना ही यशाच्या शिखरावर होती. प्रत्येक चित्रपट तिचा सुपरहिट ठरत होता. ती दमदार ॲक्शन, दमदार अभिनय त्या चित्रपटामध्ये करायची आणि मग तिची खरी ओळख समोर आली ती म्हणजे पुष्पा चित्रपटामधून. आता पुष्पा चित्रपटामध्ये तिच्यासोबत अभिनेता होता तो म्हणजे अल्लू अर्जुन. अल्लू अर्जुनची भूमिका आणि रश्मिका मंदानाची अदा या दोघांच्या दमदार अभिनयानं पुष्पा चित्रपटाने सगळे रेकॉर्ड तोडले, सगळ्या काही कमाई होते चित्रपटांच्या ते रेकॉर्ड तोडले आणि पुष्पा चित्रपट कशा पद्धतीनं हिट ठरला हे आता वेगळं सांगायची गरज नाही. अशा पद्धतीनं रश्मिका मंदानाने फिल्म इंडस्ट्रीमध्ये ठेवलेलं जे पाऊल होतं ते कवचित लोकांना अनुभवता येतं. हिच्या चित्रपटाला तिला अपयश आलेलंच नाही, म्हणून शंभर टक्के यशस्वी ठरलेली अभिनेत्री म्हणून सुद्धा रश्मिका मंदानाकडे पाहिलं जातं. आता पुष्पा चित्रपट आला, त्याच्यानंतर पुष्पा टूची सुद्धा शूटिंग चालू असल्याचं सांगितलं जातं आणि त्याचबरोबर रश्मिका मंदाना हिनं अजून एका मोठ्या चित्रपटामध्ये काम केलं आणि तो चित्रपट होता तो म्हणजे बॉलिवूडचा आणि त्याचं नाव आहे ॲनिमल. आता ॲनिमल चित्रपटाने सुद्धा बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली, सुपरहिट चित्रपट ठरला. मोठ्या चित्रपटांच्या यादीमध्ये ॲनिमलचं नाव आलं आणि त्यामध्ये काम केलं होतं रणबीर कपूरसोबत रश्मिका मंदाना हिनं. रश्मिका मंदाना हिनं पुन्हा एकदा दाखवून दिलं की ती ज्या चित्रपटामध्ये काम करते तो चित्रपट हिटच होतो, सुपरहिट होतो, कोट्यावधींची कमाई करतो. मग आता रश्मिका मंदाना एवढ्या सगळ्या चित्रपटामध्ये काम करते तर मग असाही प्रश्न निर्माण होतो की एवढी यशस्वी अभिनेत्री आहे तर मग ती अभिनेत्री नेमका मानधन किती घेत असेल, एका चित्रपटासाठी मानधन किती घेत असेल. काही मीडिया रिपोर्टनुसार रश्मिका मंदाना ही एका चित्रपटासाठी दहा ते बारा कोटी रुपयाची रक्कम घेते आणि हेच जर एखाद्या ब्रँड कंपनीची ॲड असेल, एखादी ॲडव्हर्टायझिंग असेल तर ती त्या ॲडव्हर्टायझिंगसाठी एक ते दोन कोटी रुपयाची रक्कमसुद्धा घेते. अशा पद्धतीनं इंडियन क्रश असलेली रश्मिका मंदाना एका चित्रपटासाठी आणि एका ॲडसाठी एवढे पैसे घेत असल्याची माहिती अनेक मीडिया रिपोर्ट्समध्ये दिलेली आहे. मग आता एवढं सगळं चित्रपटामध्ये नाव आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत, अनेक दिग्गज अभिनेत्यांसोबत रश्मिका मंदानाने काम केलं आहे. मग रश्मिका मंदानाचं कोणासोबत रिलेशनशिप होतं का, रश्मिका मंदाना कोणाच्या प्रेमात पडली होती का, किंवा काही लफडे होते का, असे सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. तर नक्कीच रश्मिका मंदाना हिचं एका अभिनेत्यासोबत प्रेम प्रकरण चालू होतं, अफेअर चालू होतं असं सुद्धा सांगितलं गेलं आणि त्या अभिनेत्याचं नाव होतं रक्षित शेट्टी. कारण की रक्षित शेट्टीसोबतच रश्मिका मंदानाने अनेक चित्रपट केले होते. पहिल्या चित्रपटाला सुरुवातसुद्धा त्याच्यासोबतच केली होती आणि रक्षित शेट्टीसोबतच रश्मिका मंदानाचं प्रेम जुळलेलं होतं. अनेक वर्ष हे दोघंजण एकमेकांच्या संपर्कात होते. दोन हजार सतरामध्ये या दोघांनी एंगेजमेंटसुद्धा केली होती, एकमेकांना रिंगसुद्धा घातली होती आणि असे फोटो सोशल मीडियावरसुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले होते. पण मात्र हे जे नातं आहे ते काही जास्त दिवस टिकलं नाही आणि सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये या दोघांनी स्वतःच्याच मर्जीनं वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि हे दोघंजणं एकमेकांपासून वेगळे झाले. आता रश्मिका मंदाना ही तिची वैयक्तिक लाईफ जगत आहे, ती अजूनही चित्रपटामध्ये काम करण्याच्याच तयारी आहेत, तयारीमध्ये आहे. पुष्पा टूचं चित्रीकरण चालू आहे, त्यामध्ये ती व्यस्त आहे आणि एकदा सक्सेसफुल झाल्यानंतर मग तिच्या लाईफचा ती विजय विचार करणार आहे. तिच्या संपर्कात अजून एक व्यक्ती आहे, पण मात्र त्यांनी अजून ते घोषित केलं नाही की ते नेमकं लग्न कधी करणार आहेत आणि एंगेजमेंट कधी करणार आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर रश्मिका मंदाना हिच्या सौंदर्याबद्दल, तिच्या स्माईलबद्दल आणि इंडियन क्रश झाल्याबद्दल, आत्तापर्यंतच्या अनेक चित्रपटांमध्ये सुपरहिट ठरल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.